Amol मिटकरींनी रोहित पवारांवर घणाघाती टीका केली आहे. रोहित पवारांच्या बुद्धीत शेण, डोक्यात किडे पडलेत असं ते म्हणाले. जातीयवाद, मस्तवालपणा त्यांच्या नसानसात भरलाय असं अमोल मिटकरींनी म्हटलेलं आहे आणि रोहित पवार यांच्यावर जहरी टीका केली आहे. रोहित पवारांनी अजितदादांवर बोलू नये असंही अमोल मिटकरींनी म्हटलेलं आहे. तर रोहित पवार यांच्यावर अमोल मिटकरी यांनी जहरी टीका केली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार, त्याचबरोबर अजित पवारांचे पुतणे रोहित पवार यांच्यावर जहरी टीका केली आहे. तर रोहित पवारांच्या बुद्धीमध्ये शेण आहे, डोक्यात किडे पडले, जातीयवाद, मस्तवालपणा त्यांच्या नसानसात भरलाय असं अमोल मिटकरी म्हणाले.
त्याच्या बुद्धीत शेण भरलेलं असून डोक्यात त्याच्या किडे पडलेले असल्यामुळे तो वारंवार असा वेड्यासारखा बालिश वक्तव्य करत सुटतो. जातीयवाद आणि मस्तवालपणा ज्याच्या नसानसात भरलेला आहे त्याने अजितदादांच्या बाबतीत अजिबातही बोलू नये. आणि आमच्या 10-12 सीट येतात की तुझं त्या तुझ्या मतदारसंघात लोक तुला तुझी लायकी दाखवतात, हे त्यांनी येणाऱ्या निवडणुकीत बघावं.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.